हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज टिफिनसाठी सुकी चवळीच्या शेंगाची भाजी करणार आहे. हे बघा, छान असं तोडून घेतलं आहे आणि याला स्वच्छ पाण्यात धुवून ठेवलं आहे. आता यामध्येच टोमॅटो आहे, याला पण छान स्वच्छ धुवून चिरून घेते. तेल तापायला ठेवलं आहे. टोमॅटो कापून झालं माझं. आता यामध्ये मोहरी ॲड करायची आहे, नाही तापायचं आहे थोडं, थोडी मोहरी ॲड करायची, तडतडू द्यायचा मोहरीला. आणि अर्धा चमच जिरं. लसण असं बत्त्यामध्ये जाडसर कुटून घ्यायचं आहे, खूप बारीक नाही करायचं. आता लसण ॲड करते, छान असं मिक्स करायचं आहे. गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे जास्त, फोडणी होईपर्यंत गॅस मीडियमच ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट आणि हळद आवडीनुसार तिखट घेऊ शकता. झाला पकला आपलं लसण. त्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. याला पण छान परतून घ्यायचं तिखटाला. आता यामध्ये टोमॅटो ॲड करू, याला पण छान परतून घ्यायचं असं. कमी साहित्यामध्ये सुकी भाजी, प्रवासामध्ये टिफिन टिफिनसाठी छान कामी येते अशी भाजी. ठीक आहे, त्यामध्ये आपण शेंगा ॲड करू. आता याला छान असं परतून घ्यायचं. पूर्ण शेंगा ॲड केली आहे मी. आता गॅस थोडा वाढवून द्यायचा, खूप फास्ट नाही, मीडियम ठेवायचा आहे गॅस.
आणि आता याच्यानंतर आपण हे बघा, मी दाण्याचा कूट करून ठेवला शेंगदाण्याचा. छान स्लो आचेवर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे आणि नंतर सिल्ट काढून छान मिक्सरमध्ये खूप बा बारीक नाही काढायचं, हे बघा असं जाडसर काढून घ्यायचं आहे. हे बघा असं म्हणजे आपल्याला वेळेवर कोणत्याही भाज्यामध्ये ॲड करायला कामी येते, असं करून ठेवायचं दाण्याचं कूट. आता यामध्ये आपण दाण्याचं कूट ॲड करू. एक चमच ॲड करायचं. छान टेस्टी वाटते या दाण्याच्या कूटने भाजी, खूप जास्त पण नाही टाकायचं. आणि चवीनुसार मीठ आणि याला छान असं मिक्स करून मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थोडं पाणी ॲड करायचं आहे. रश्श्याची पण करू शकता तुम्ही अशी भाजी, पण मी सुकी भाजी बनवत आहे. छान कवळे कवळे होत्या शेंगा, हे बघा फ्रेशवाल्या. आता यामध्ये आपण पाणी ॲड करायचं आहे, खूप जास्त नाही, कोवळ्या आहे तर लवकर शिजून जाते. ते गॅस हालते माझा, त्याच्याने एका हाताने पकडा लागते. झाले आता गॅसची लिमिट, खूप वर्षाचा आहे ना. हे बघा झालं, बस एवढंच पाणी ॲड करायचं आहे. आणि आता यावर असं छान झाकून मीडियम आचेवर पग शिजू द्यायचं आहे. हे बघा दोन ते तीन मिनिट झाले आहे, आपण बघू आता. पाणी हल पूर्ण हे झालं आहे, आटून गेलं आहे. शिजली का बघू. हे बघा शिजत आले, तरी पण एक ते दोन मिनिट राहू द्यायचं आहे आपल्याला. मध्ये मध्ये असं चेक करत जायचं. झाले दोन मिनिट, बघू आपण. हे बघा पाणी पूर्ण आटलं आहे, छान मोकळी मोकळी झाली आपली भाजी. पोळीसोबत, गरम गरम भाकरसोबत, भाकरीसोबत छान वाटते. आणि हे टिफिनवर न्यायला मोकळी छान. हे बघा आता यामध्ये आपण सांबार ॲड करू.
आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ट्राय नक्की करा ही वाली भाजी आणि छान टिफिनवर द्यायची. आणि असे पण खाऊ शकतो आपण भाजी पोळी आणि भाकर. हे बघा झाले, गॅस बंद करते. झाली आता आपली रेसिपी तयार.